नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चिंच गुळाचं आंबट गोड वरण. त्यासाठी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता ही धुवून घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये शिजवण्यापुरतं पाणी घातलेलं आहे. आपल्याला कुकरमध्ये ठेवून याच्या 4 ते 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये हळद आणि हिंग पण घालतीये. ही डाळ जी आहे ती एकदम मऊ शिजली पाहिजे. डाळ शिजतीये तोपर्यंत चिंच भिजत घालणार आहे. चिंच मी अगोदर धुवून घेतलेली आहे आणि आता ही भिजत घातली आहे. वरणात घालण्यासाठी आपण आता तिखट घेतलेलं आहे. अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. शक्यतो चिंचगुळाचं जे वरण करतो त्यात गोडा मसाला घातला तर त्याला टेस्ट चांगली येते. गूळ पण घेतलेला आहे. वरण एकदम मऊ शिजलेलं आहे. चांगलं ते आता घोटून घेणार आहे मी. थोडंसं पाणी घातली मी. आपण जे मसाले काढले ते सगळे मी आता यात घालणार आहे. चिंच पण चांगली भिजली आहे. कढईमध्ये आता एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे, मोहरी घातली आहे, 2 मिरच्या आणि त्याच्यानंतर शिजवलेलं वरण मी घालते. हे वरण आपल्याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे चिंचेचा अर्क त्याच्यामध्ये उतरेल आणि वरणाला एक एकदम मस्त चव येते. म्हणून हे वरण जवळजवळ मी 10 ते 15 मिनटं लहान गॅसवर उकळवून घेणार आहे. आवश्यक तेवढं पाणी पण मी घातलं आहे. उकळल्यानंतर त्याचा रंग इतका छान आलेला आहे, चिंचेमुळे त्याचा रंग थोडासा बदललेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं हे चिंचेचं वरण तयार झालेलं आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.
गरम गरम मऊ भातावर हे वरण जास्त छान लागतं आणि खाताना त्याच्यामध्ये थोडंसं साजूक तूप घालायचं आणि वरून कोथिंबीर. नक्की करून बघा कसं झालं, कमेंट्स नक्की द्या. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.